देवळाली नगरपालिका निवडणुकीमध्ये बोलण्यासाठी अनेक मुद्दे आहे, विविध प्रश्न आहे. सत्ता आल्यानंतर आम्ही सर्व प्रश्न मार्गी लावणार असल्याचा विश्वास नगरसेवक पदाचे उमेदवार प्रशांत मुसमाडे यांनी व्यक्त केला. देवळाली गावच्या शिवारामध्ये बिबट्याची मोठ्या प्रमाणात दहशत आहे. नागरिक सायंकाळी जीव मुठीत घेऊन बाहेर पडतात. शाळेत मुलांना पाठवायचं म्हणजे पालक देखील चिंतेत असतात. राजमुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वन खात्याला अनेक वेळा निवेदनं दिली आहे, मात्र संघटनेमार्फत काम करायला लिमिटेशन येतं. आमच्याकडे जर सत्ता आली तर वन खात्यासह वन मंत्र्यांकडे जास्तीत जास्त पिंजऱ्यांची मागणी करणार. पिंजऱ्यासाठी ज्या काय उपाययोजना कराव्या लागतात त्या सर्व करणार. देवळाली गाव वाड्या वस्तीवर विखुरलं आहे. रस्त्यानं नागरिकांना अनेक अडचणी आहे. स्ट्रीट लाईटची सोय नाही. बिबट्याची दहशत असून देखील रस्त्यांना लाईटची व्यवस्था नाही. अशा विविध समस्या आमच्या अनेक वर्षांपासून लक्षात आल्या आहेत. मात्र सत्ता नसल्यानं आम्हाला विकास कामे करता येत नाही. त्या 3 तारखेला देवळालीतील नागरिक आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या ताब्यात सत्ता देणार असल्याचा विश्वास आम्हाला आहे आणि आम्ही भरघोस विकास कामे देवळालीकरांसाठी करणार असल्याचं प्रभाग क्रमांक 3 मधील शिवसेना नगरसेवक पदाचे उमेदवार प्रशांत मुसमाडे यांनी म्हटलं आहे.
बिबट्याची समस्या जी आहे देवळाली प्रवरामध्ये ती खूप मोठी झालेली आहे. नागरिक दहशतीखाली आहे. लहान मुलांना शाळेत पाठवायला की शाळेतून मुलं जे येतात सायकलवर पायी येतात, त्याच्यामुळं पालक पण चिंतेमध्ये असतात. तर त्याच्यासाठी मी याच्या आधी आमच्या राजमुद्रा प्रतिष्ठानमार्फत वन खात्याला निवेदन दिले होते, परंतु एका संघटनेमार्फत काम करायला काही लिमिटेशन्स येतात. आमच्याकडे जर सत्ता आली तर आम्ही देवळाली प्रवरासाठी वन खात्याकडे, वन मंत्र्यांकडे जास्तीत जास्त पिंजऱ्याची मागणी करणार. त्याच्यानंतर समस्या अशी आहे की पिंजरा एखाद्या शेतकऱ्याच्या वस्तीवर शेतात लावला गेला तर त्याचं रेकॉर्ड कुणाकडं वन खात्याकडं वगैरे उपलब्ध नाही आहे. तर त्याच्यासाठी नगर परिषद आणि वन खात्याचा आम्ही एक समन्वय करून आम्ही त्याच्यावर काम करणार की कुणाकडे किती दिवस पिंजरा ठेवला आणि समजा एका शेतकऱ्याकडे आम्ही 20 ते दिवस पिंजरा ठेवला, त्यानंतर ज्यांची मागणी असेल, समजा आपल्या देवळाली परत 5 पिंजरे, तर ते रोटेशन्स कसं पूर्ण देवळालीत सुरू राहील याच्यावर आम्ही लक्ष देऊ. त्याच्यानंतर ते पिंजरे शिफ्टिंगचा एक प्रश्न येतो. पिंजरे शिफ्टिंग करताना बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगितलं जातं की तुम्ही स्वतः तो पिंजरा तुमच्या जागेत घेऊन जा, मग त्याला परत ट्रॅक्टर आलं, वाहनाची गरज आली तर ते आम्ही नगर परिषदेच्या ट्रॅक्टरमार्फत वन खात्याच्या परवानगीने आम्ही ते शिफ्टिंग करत जाऊ. त्याच्यानंतर येतो की तो पिंजरा त्याच्यामध्ये जर आधी बिबट्या पकडला गेला असेल तर तिथं त्या वासामुळं दुसरा बिबट्या आत घुसत नाही, तर तो पिंजरा हा क्लीन करून लावा लागतो. तर आम्ही नगर परिषदेचं आमचं जे स्वच्छता विभाग आहे किंवा जे टँकर्स आहेत त्याच्यामार्फत ते क्लीन करून, स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून क्लीन करून ते शिफ्टिंग करून नगर परिषद देत जाईल. त्याच्यानंतर ज्या वाड्या वस्त्या आहेत, देवळाली प्रवरा नगर परिषदेची अशी परिस्थिती आहे की शहरात राहणारी संख्या कमी आणि वाड्या वस्त्यांवर जास्त संख्या आहे. तर वाड्या वस्त्यांवर आम्ही सोलर स्ट्रीट लाईट रोड तर आम्ही करणारच आहोत, पण रोड झाल्यानंतर सोलर स्ट्रीट लाईटची अत्यंत आवश्यकता आहे. रात्री जर तुम्ही वाड्या वस्त्यांवर फिरले तर खूप अंधार असतो, म्हणजे अक्षरशः लोक आज टू व्हीलरवरनं पण जायला रात्री घाबरत आहेत. तर ही जी दहशत आहे, तर मला असं नक्कीच वाटतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही 1 ते 2 महिन्यामध्ये ही समस्या सोडवण्यामध्ये यशस्वी होऊ. आजपर्यंत जर बघितलं तर शिवसेना ही आघाडीवर आहे प्रचारामध्ये. लोकांचा जो प्रतिसाद आहे तो खूप चांगला आहे, परंतु काही लोक ओपन होत नाही आहे, काही लोक दहशतीखाली आहे किंवा जो काही प्रेशर आहे, म्हणजे अक्षरशः असं होतं आहे की आमच्या व्हिडिओमध्ये जर कोणी बोलताना जरी माणसं दिसले तरी विरोधकांचे लोकांचे तिथं फोन येतात, विरोधक तिथं स्वतः भेट देतात. त्याच्यामुळं काय झालं की लोक ओपन व्हायला तयार नाही आहे. तरी पण तुम्ही जर आमच्या कॉर्नर सभा बघितल्या तर सगळ्यात जास्त प्रतिसाद हा शिवसेनेच्या सर्व कॉर्नर सभांना आहे. असं लक्षात येतं की देवळाली प्रवरामध्ये नक्कीच शिवसेनेचा नगराध्यक्ष होणार आणि शिवसेनेचीच सत्ता येणार. सत्ताधारी 5 वर्ष होते, त्याच्यानंतर प्रशासन होतं, परंतु सत्ता असतानाही आणि प्रशासन असतानाही जबाबदारी होती आपली, विरोधकांची किंवा सत्ताधाऱ्यांची एक जबाबदारी होती की आपण याच्यासाठी वन विभागाकडे पाठपुरावा करणं, सीओंकडे पाठपुरावा करणं, असं कुठलंही झालेलं नाही आहे. माझ्याकडे दिलेले वन खात्याला निवेदन आहे, सीओंना दिलेले निवेदन आहे, मीटिंग्सचे व्हिडिओज फोटो आहेत की आम्ही ह्या विषयावर राजमुद्रा प्रतिष्ठानमार्फत ह्या विषयासाठी आम्ही भांडत होतो. परंतु आमचं एक छोटंसं ग्रुप असल्यामुळं किंवा एक प्रतिष्ठान एक लिमिटेशन येत होतं, परंतु सत्ताधाऱ्यांना, भाजपची सत्ता दिल्लीपासून आज देवळालीपर्यंत होती, तर यांना सहज शक्य होतं हे समस्या सोडवणं. परंतु नागरिकांच्या ज्या काय समस्या आहे ह्या त्यांना समजतच नाही आहे, कारण ते नागरिकांपर्यंत गावात स्थानिक लेवलला, रूट लेवलला हे जातच नाही. आता निवडणूक आली म्हणून आज सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्हाला दिसतील, पण याच्या आधी कुठं होते सत्ताधारी? त्याच्यामुळे ह्या समस्या कोण सोडवू शकतो? जो रूट लेवलला, ग्राउंड लेवलला नेहमी नागरिकांमध्ये असतो, नागरिकांच्या समस्या त्यांच्यापर्यंत येतात, तेच या समस्या सोडवू शकतात. आणि शिवसेनेचा आम्ही जो पॅनल लावला आहे, जे नगरसेवकांचे उमेदवार लावलेत, हे सर्व वेगवेगळ्या विषयांमध्ये समाजसेवा करतायत, वेगवेगळ्या विषयांमध्ये ते काम करतायत, म्हणून आम्ही अशा लोकांचा पॅनल लावला आहे. असे असंख्य प्रश्न असतील, ही शिवसेनेचा पॅनल आल्यानंतर, सत्ता आल्यानंतर आम्ही सोडवू शकतो.